अरे लोकांनी लाजा टाकल्या लाजा. देवाकडे वावर राहिली याच्या निवड टरा टरा हा का त्या सगळ्या वावराचा नाश करून टाकला. बायको माई याच्या का वावरात आहे ना, ती म्हणते तुम्हाला राखण करा काय झाले, आणि लोकांचं आगतीच नाही. आले का बसले, आले का बसले. कोण एवढी मशीवानी येऊन टेकत का माणूस आहे? बाय माणूस आहे बघ, त्या पायामध्ये जोडे बिडी. कोण बाय असन? तिला लाज कशी नाही, तिच्या बोचाला कसं हिचं चावला नाही. आज आहे ना बाई ना वय मी लपूनच बसतो आणि काय असेल ते पाहतोच. जर रंगी सापडली ना, जर नाही तिला पत्र्यानं उचलायला लावलं तर मा नाव बदलून ठेवी. आज आहे ना लपून बसतो आंब्याच्या आड. पाहू कोण येते हागायला.
चल बाय, बस ते संडासला.
मोबाईलमध्ये भरभर तिला कॅबेज करतो.
आज काय कोणी दिसेना बाई. शिरपतरावचंच बिया वाटत, दुसरं काही नाही बाई. हागायची सुद्धा शिराणी झाली बाई खरंच. हा ना.
काय रे? उठ उठ उठ.
अ शिरपतराव, आज काय करते?
उठ. हागायची जागा गेली, हागायची जागा आहे?
मग तुम्ही काय ढेकळानी मारित्या काय?
हा देखळे मारी तुम्ही.
हा?
तुम्हाला वावर नाही का?
नाही नाही, ढेकळानी मारित्या.
ते दे दे भरून भरून दे.
काय माणूस आहे बाई, हाकता हाकता ढेकळ मारायला लागला तर त्याने मला डोंगण सुद्धा धुवून दिलं नाही.
हा? पाणी मारून घे थांब, थांब, थांब.
हा? का बरं तुम्हाला काय आया बहिणी आहे का नाही?
संगा संगा लवकर पा लवकर पा.
आले आले, काय झालं इकडं?
हा बोलव, साऱ्या गावाला बोलव आणि दाखव.
नाम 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 नाम.
हा दाखव गजराबाई कशी हागली.
तू नको शांतपणा करू संगी. या अवदासाला तांबटे खाली तांबटे हो ना त्याच्या.
तुम्ही काय बघत बसले का काय?
दगडानं हल्ली, दगडानं हल्ली मागून.
काय बाई बाबा आहे हा? त्याला माणस बाया कळाना आणि काहीच व्हायना.
पण तुला काय तिकडं साईडला जाऊन तो हा काय तिकडं.
पण तुझ्या जीवाला काय लाज वाटायला पाहिजे?
हा?
तुला आया बहिणी आहे का नाही? कुशल ढेकळाचा पटकारा केला हाकता हाकता.
अरे मग तुला तो वावर नाही आणता येत का?
हा? यानं मला डोंगण धुवून नाही दिलं.
हा वाळलं पाहिजे, वाळला जाऊन दे, वाळू दे, जाऊन दे, वाळू दे.
हम्म.
तिचा नवरा तुम्ही घरी काय लई.
हम्म. मग माय हात पाय काय गेले नाही कुठं?
हा?
म्हणे मानावरा धुईन तो, तू धुत असेल तो बायकोच.
तो नवरा लायकी इकडे यायला लागत होता.
हा.
तिथं आला ना मग त्याचं कामच.
तू किती लायकीच आहे तू, तो वावरात हाग ना, तू कसं लोकांच्या वावरात जातो हागायला?
काय ते आम्ही बाथरूम बांधले, बाथरूम बांधले तुम्हाला तुम्हाला सण व्हायला सण लोकांना माल सण व्हायना.
हा बांधलेली ना तो. अरे हा मोठं गावात पाणी या सुटलं न तू हे केलंय.
हा गावात पाणी मग तो तो नवरा सरपंच होता, त्यानं सगळं पाणी आडून.
मग त्याचा काला खायला जाऊ राहिला? मावाला इड पडेल मावाला काय?
हा खायला म्हणजे का का तू खाय ना.
हा. तो आहे का इड?
हा?
मग त्याचा तू काला खायला जाऊ राहिला? मी इड हागले ना, मग मावाला काय?
तू नाकट्या नाकाचा याय ना.
नाही तो बायकोला खाऊ घाल, तुझ्या नाकाला लय वास येऊ राहिला.
अ!
तू नाकट्या नाकाचा याय ना इकडं. त्याला त्याला सांगितलं असतं.
तुम्ही खात असेल शेण, आम्ही नाही खात.
तो आता किती चिचुंद्रीवाणी नाक लांबलं.
हा? तू याय ना इकडं.
हा ना बाई,
तू यायला लागत होता, यायला लागत तिकडे यायला लागत होता.
बाई माणूस हागू राहिली, खुशाल आंब्याच्या आडला प्लान, खुशाल ढेकळं फेकू राहिला. मग तुमच्या बेन काय बायांनी काय बोचे शिवावा का काय?
ते भरून टाक, भरून टाक,
तुम्हाला लाजोला वाटली
हा?
भरून टाक.
पाहिजे ना, शेतात येऊन हकता दुसऱ्यांचे.
मग कुठं हागायचं? रस्त्यावर हागायचं कुठं मग?
स्वतःच्या शेतात हगवायचं ना मग.
ते
स्वतःच्या वावरात.
हा?
हा,
भरून टाक, भरून टाक.
मी रिकामी नाही भरायला, तू भर.
भर म्हणजे हा बाई.
तू भर.
आम्ही हाकलोय का आम्ही भरायला?
हा.
ही नाही, ही खरकटी तरी मी हिला
हा?
तू भर तू.
बिडम बरं का,
ए अरे हा पाय
हा बीड ना,
खरकटी तरी हिला बिडम.
का रे भरला?
बीड.
हा हा
पाय पाय भरला का रे?
ही आगली ना आवडत.
डापण्या बोकाच्या, तुला इडच रोग झाला होता का यायला?
जाऊ दे ती चप्पल मग.
हा जाऊ दे, गेली तो ये इकडं.
बरं हे काय काय चाललंय तुमचं?
अहो मी इड यांच्या वावरात हागायला आली.
हा
हा आंब्याच्या आड लपला, यानं तिकडूनच मला ढेकळं मारलं, तर यानं मला डोंगान धुवून नाही दिलं.
हा. का रे तुला लाज नाही वाटली का?
हा याला लाज नाही वाटली का?
आमच्या वावर देऊन आहे का तुम्हाला लाज वाटते का?
आणि मी हागते मा पुढे येऊन उभा राहिला.
कोण? ऐक ऐक ऐक, तुझ्या बापाचा जन्म गेला आमच्या वावरात हाकता हाकता, तेव्हा नाही लाज वाटली का रे तुला?
काय बोलतो
काय का?
हा
बोलतो काय?
बापाचा गेला ना आमचा गेला का?
हा?
काय?
आम्ही हकतो का तिथे येऊन?
मग तू ये
हा,
तुझा सासरा
हागायला, तू ये हागायला.
आम्हाला नाही गरज, आमचं काही बाथरूम आहे, आम्ही कशाला येऊ हागायला?
गप्प ए, संगे हे कामले बरे झाले,
हा
सासरा तुवाच होता ना?
हे कामले बरे झाले.
काय?
ही हागली आणि त्याच्या पायाला चिटकून गेले.
हं.
ते आमच्या पायाला
<laughs> किती भारी आहे,
हा.
बर का?
वा, मस्त एकदम.
अरे तू म्हणत होता भरून टाक नाही का?
हा
भरला ना मग आता तुम्ही पायाने, बस आहे, बरं आहे,
नाही नाही, एवढ्या लायकीचा आहे तू.
बरं बरं, तो तो पाय भरला, हेच बरं झालं.
ते पाहून घेऊ आम्ही.
बरं आहे, पायाने भरला ना
हा
काय बाई लाज नसल्यासारखं वाग सुटले.
काय रे गजरे,
ते
हा?
याच्या बापानं सगळं हागून हागून घाण केलं.
तुम्ही, तुम्हाला लय लाज आहे माहिती आहे, राहू द्या.
लय गच्चाळलो का हे?
अगं तो सासरा चार मरूस तर आमच्या वावरात हागला.
ऐ, नको पॉलिसी करू होय बाजूला.
हा? आणि आता तो वावरामध्ये हागायला आले तर काय तुम्ही दगडाचा पटकारा उठावला?
हा जिंदगीभर तो बाप आमच्या वावरात हागला.
हं? संगे एक काम करतो, यांच्या वट्ट्यावर जाऊन हागवतो.
ओट्यावर? अरे ते घरी नसले ना तर त्यांचं कुलूप तोडून त्याच्या घरात हगूया मग.
नाही नाही, चुकीची बोली, चुकीची. त्यांच्या चुली जाऊन हाग, चुली
तुम्ही दोघे
हा
चुली
एक काम करा ना.
बरोबर बरोबर.
जाऊन हाग.
ए चुलीत हागणाऱ्यांनो माही गोष्ट ऐका.
हम्म. हम्म.
हा
तू एक काम कर, याला नको पाठवू, याच्यापेक्षा तो पोल मोठा पडल. तू ये ना,
हा, मी येते,
हा
तू ये.
मी येते.
त्या नाही, त्या नाही, त्या नाही.
हा
मी येते, आपण दोघं जाऊ.
अरे तुला काय माहिती का?
हा नाही नाही, सांग ना सांग ना
ते सांगायचे सांगा गेलं पांगा जात नाही.
हा पांगण ना,
सांग ना.
हा तुझ्या बायकोला चांगलं खायला लाव, चांगलं तांबाटे खाले, तांबाटे लागले लाल लाल निवळ.
बोल ना, बोल. हम्म.
अरे तो बापानं सगळं सगळं आमच्या वावरात हागून घाण केली मरोज तर.
आम्हाला काय सांगताय?
तो शिरा खात होता, शिरा चांगलं खत पडत होत.
हा शिरा खात होता, गोळ हागत होता.
अरे मग तांबाटे खाल्यावर जर माई तू त्याची बायको लाल लाल हागले तर तुही बायको का पेढे खाऊन सफेदच हागती?
हा हा
माझ्या बायकोला दूध चालू आहे.
हम्म.
दूध चालू आहे, दूध.
ती नाही ती जाईन दूध खाते नेऊन.
तुला का गदडीच?
हा, गदडीच आमच्या घरी पण मस्त पडेल.
हा.
तुम्ही काय यांच्या डोकं लावून राहिले? मी यांच्या वावरात हागायचं सोडणारच नाही.
हा.
हा,
असं
हागा
इडच येऊन हागणार.
ए,
रात्रंदिवस हागा, रात्रंदिवस हागा.
हम्म.
आयुष्यभर हागायचं त्याचा बाप
ए, ए, संजय.
हा.
आयुष्यभर हागेले.
संजय, एक काम कर.
हा.
तू रानामध्ये जाय, फक्त ही गोळा करून आण ते आपल्या वावर सोडून
काय? हा.
हा, सोडा ना.
बसले का खालून बरोबर ठाण केली.
सोडा. आता मी बी इडून गेल्यावर काय करते, 1 किलो मिरचीच करीते लसणाची आणि रोज लसणाची मिरची दोन्ही टाइम एवढा गोळा खाते, निस्त्या फोकांड्या, निस्त्या फोकांड्या.
हा, बरोबर.
हा.
मग आग नाही होणार का पोटात
हम्म.
होईल तेव्हा पाहून घेऊ.
फोकांड्या सोडून? हम्म. जा का.
मी काय म्हणते, तुमचं वावर खराब व्हायसाठी, तुमच्या शिरीस लावायसाठी ना माझं सगळं मुळ्यात बाहेर आलं तरी चालेल.
ए, संजय, एक काम कर.
जिडं उजडल तिडं उजडल आता.
संजय, संजय,
येऊ द्या, मोडच येऊ द्या बाहेर.
हम्म.
संजय, आपल्या विरोधात चाललेच आहे ना.
हा.
आपण ते आग्याची झाडं लावून देऊ. आग्या ना ते बसले ना, एवढं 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 जर लटकलं ना, हे
हम्म.
हम्म.
3 दिवस बोच खात 3 दिवस
हम्म.
हा.
येणारच नाही.
हा का?
हा, आम्हा का आकली.
हा, बरोबर आहे.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
लट काही लाव, काही लाव, चाल.
या बाय, तुझ्या बायकोला समजून सांग बघा.
काय?
हा.
तो तुझ्या बापाला समजून सांगितलं होतं का?
कायचा?
आज तरी तुम्हाला सांगत, यांनी ढेकळं फेकले, मी पळाले, मला मी घाबरले, मला मी याला पाहिलं नव्हतं.
हा. हा, बरोबर.
आता पुढच्या टायमाला मी जागसूत बसल इड,
हा.
हम्म.
आपगी थोडी बसणार आहे.
नाही नाही,
मग यांनी मला ढेकळं फेकू द्या, याला जर नाही याचं गचुंड धरून मायावाल्याचं गोवा लोळावला तर मला नावाची गजरी नाही म्हणती.
एक काम कर, मी आहेच
हा.
संजय, संजय, आज आहे ना, आज मी मागून मारला,
पाठीमाग बर का, घाबरू नको तू.
हम्म.
उद्या बसू दे, उद्या मोरून नेम धरून टिचितो.
हा,
हा, टिचव ना, टिचव.
हा,
समोरून मारा डायरेक्ट.
हा हा.
मोरूनच.
हा.
कारण
आणि ही जापड झिपी ना पुढच्या टायमाला पाय कशी धरून गोवात नाही आपटली तर मग मला म्हणा.
हा. हा.
डेकोळ डेकोळ आतमध्ये गेला तरी चालेल, पण
पहिली पाचवी घालायची.
हा
मोरूनच हाणीन मी आता.
आतमध्येच जायला पाहिजे.
डेकोळ
हा हा
हा.
आतमध्येच फुटून मध्ये गेला पाहिजे.
हा हा, जाईन ना, जाईन जाईन.
हा.
तो का काही देवनदीचा पूल नाहीये
हम्म.
हम्म.
मधी गेला पाहिजे. बोलताना जराशा लाजा वाटल्या पाहिजे निदान. तू बी एक बाई आहे ना, तू जर हागायला बसली आणि मानावर जर तो पुढे येऊन उभा राहिला, ढेकळं फेकले, तुझ्या जीवाला काय वाटल?
तुम्हाला लाज वाटत नाही. आम्ही घरात
अय
हं?
तुला तिला हाऊस वाटत.
असतो, बाहेर नाही जात हागायला.
अय अय,
घरात हागती म्हणे प्लास्टिकच्या पिशीत.
हा.
हा.
आम्हाला बाथरूम आहे.
हम्म.
माय बायको एवढे एवढे आगत, तुझी बायको एवढे आगत,
फुकट फुकट नाक वर करून बोला त्या का.
अरे तेवढं खा
टोकरीवर आगत तू.
हम्म.
लागत तुम्हाला, खालाय का
या मग तुला
अरे तिचं हाऊसिंग पाय, हाऊसिंग
हा भीक मागून आणत्या खाते.
मस्त आहे.
कोण जास्त मोठा पो घालील म्हशीवानी तो पाय, मग बोल.
हम्म हम्म हम्म.
गजरे तोलून खात्या आणि कुठून हागात्या इकडे तिकडे भीक मागून आणत्या.
हा. काय बोलतो?
हावजे केवढं असू दे, तुझ्या बायकोचा सोर्या मोठा आहे.
हा.
असू दे.
बिगर दाबल्याचा खाली फेकत होतो.
नाही नाही, खायला घरी भरपूर पाहिजे ना, तोलून खात्या आणि कुठून हागात्या आहे का
बिगर दाबले.
तुम्हाला दाखवून खायचं का आम्ही?
घरात?
हा.
हम्म.
एवढं एवढं खायचं मग ती किती हागल.
पण मी काय म्हणते, तुम्हाला कुठं वाटी चमचा घेऊन मावाला खायचा आहे?
छी, रे.
मी हागा नका जाईना, तुम्हाला वाटी चमचा घेऊन खायचा आहे का? मग मी टमाटे खाऊ, कुरडाया खाऊ, मासवऱ्या मोठा असू दे नाही तर मासवऱ्याचं ओल बारीक असू दे,
मग हागा ना तिकडे दुसऱ्या ठिकाणी जाऊन हागा.
या बाय,
तुम्हाला कवा त्याच्या कुरडाया करून तळून खायच्या आहे?
हा अच्छा.
त्या बायकोला शिस्तीत सांग, उद्या जर ती हागली तर परवा दिवशी तो येऊन भरायचं.
हा. हम्म. अरे आज ती एक
नाही तर त्या टोकरीत भरून तुमच्या वटीवर फेकीन मी.
हा,
हा,
मी काय सांग,
फेक ना, फेक,
घरात घरात.
फेकीनच.
फेक ना,
तुला पैसे देईल मी,
हा,
फेक,
तुला पैसे देईल, पण आज
बरं बरं बरं,
फेक ना.
ती एकटी आली, उद्या आम्ही दोघे येणार.
या या संख्या चल, टोकरी घेऊन येऊ, पावडं घेऊन येऊ.
म्हणजे
हम्म.
टोकरी भरून आहे ना त्यांच्या वटीवर टाकून देऊ.
बरं आहे ना, तू निम्म नगर, अरे तू नगरपालिकेचं काम करू राहिला, चांगली गोष्ट आहे ना, जाय.
हा, चांगली गोष्ट आहे, सेवा करून राहिला जगाची.
हा जाय. हा
पण आज तरी ती एकटी आली, पण उद्या आम्ही दोघे येणार.
ऐका ना, तुम्ही पुढे चाला त्या का थोडं?
का बरं?
अहो मा धुवायचंच बाकी, त्या नालायकानं माव दगड फेकली.
हे दगडानं पुसून चाल.
हं? काय चावळा त्या तुम्ही, धुवून येते वा.
अगं असंच कुल्याला करायचं आणि घरी जाऊन आंघोळ कर चाल.
त्या आता त्या तिड नको आता त्या तिड येते आणि धुते त्या तिड बसून.
अगं असं करी चाल, वाळून गेला असेल.
धुवा लागल बाई, काय चावळा त्या.